नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो रताळ्याची भाजी जी की पाच मिनिटांमध्ये तयार होते. आता उकडलेले रताळे आपण इथे घेणार आहोत. या रताळ्यांची आपण साल काढून घेतलेली आहे. आता इथे मध्यम आकाराचे मी दोन रताळे घेतलेले आहेत. छान साल काढून त्यांना स्वच्छ करून घेतलेले आहेत. त्याच्यात आपण तुकडे करून घेणार आहोत. आता इथे मध्यम आकाराचे तुकडे केलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, कढईमध्ये छान तूप गरम करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही इथे तेलही गरम करून घेऊ शकता. यामध्ये पाव चमचा आपण जिऱ्याची फोडणी करून घ्यायची आणि त्यावरती आपण एक हिरवी मिरची बारीक चिरून घातलेली आहे. इथे तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. आता आपण यामध्ये जे उकडलेले बटाटे ते घालून घेणार आहोत. आता इथे उकडलेले बटाटे थोडेसे आळेपर्यंत आपल्याला यांना परतून घ्यायचे आहे. थोडेसे आळले आणि रंग बदलला की आपली भाजी तयार आहे असं समजायचं. यामध्ये चवीपुरतं वरून थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण रताळे उकडताना आपण मीठ घातलेलं होतं. आता छान यांना एकत्र करून घ्यायचं आहे. थोडंसं आपण यावरती ओलं खोबरं पेरून घेणार आहोत आणि आपली झटपट भाजी तयार झालेली आहे. ही भाजी बनायला पाच मिनिटापेक्षाही कमी वेळ लागतो. तर ही भाजी कशी वाटली ती नक्की सांगा. नक्की ट्राय करा ही रेसिपी. ज्यावेळेला सर्व करणार त्यावेळेला वरून कोथिंबीर घालून सर्व करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. चला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन रेसिपीसाठी स्टे ट्यून. धन्यवाद.